तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अंजनगाव तालुक्यातील चिंचोली रहिमापूर पोलीस स्टेशन हद्दीतील गावंडगाव खुर्द या ठिकाणी 4 दिवसापूर्वी पंचशील ध्वज लावू न दिल्यामुळे दोन गटात मोठा वाद निर्माण झाला होता. या वादाचे रूपांतर दोन्ही गटात हाणामारीत झाले. यानंतर रहिमापूर पोलिसांनी व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून घटनेतील आरोपीवर कारवाई सुरू केली. या दोन गटातील 10 ते 12 आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र पोलिसांनी राजकीय दबावापोटी पाटील समाजातील लोकांवर अटकेची कारवाई केली, असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.
या गावातील अतिक्रमण असलेली जागा, या जागेवर झेंडा लावत असताना हे भानगड निर्माण झाली. हे भानगड निर्माण होत असताना दोन्ही पार्टीत बाचाबाची झाली. कोणालाही मारहाण कोणी केली नाही, त्यांनी मारहाण केली यांना. बाह्या सर्व लोक, सर्व बाया इथं आल्या मारण्याकरिता, पण आम्ही सर्व कोणालाही मारहाण केली नाही. न करता आमच्या जातीचे गुन्हे दाखल केले, ॲट्रॉसिटी दाखल केली आमच्यावर. त्याच्यात आमचे शाळेचे पोरं ती अटक करण्यात आले. शाळेचे पोरं अटक करण्यात आले, हेतू पुरस्पर अटक करण्यात आले. आणि पोलीस स्टेशनला राजकीय दबाव, पोलीस राजकीय दबावामुळं पोलीसला अशी कलम लावण्यात आली. तसेच राजकीय दबाव हा आणणारा माणूस व्यक्ती राजकीय आहे, सत्तेत नसून तो खुडीचा वापर करीत आहे. सत्तेत असताना आमच्यावर काय अन्याय होत होता? आजच तर मोठा अन्याय केला. सत्तेत जर असता राजकीय व्यक्ती तर मग आज आमच्यावर कोणते कोणते अजून गुन्हे दाखल करत होता.
व यातील काही आरोपी यांना जिल्हा मध्यवर्ती कारागृहात सुद्धा पाठवण्यात आले आहे. मात्र दुसऱ्या गटातील आरोपीवर पोलिसांनी का कारवाई केली नाही, असा प्रश्न गावंडगाव खुर्द येथील नागरिकांनी उपस्थित केलेला आहे.
माझ्या घरासमोर काही पार्टीचे लोक जमा झाले आणि तिथं झेंडा रोवण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही काही बाया तिथं जमा झालो. तिथं त्या बायाच्या हाती ओकेच होत्या बिलकुल, त्या काळ्या बिळ्या घेऊन तिथं दंगा झाला. आमचे माणसं आवरायला आले, त्याच्या हातच्या काड्या पाहून बाया पळाल्या. तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यानंतर आम्हाला झेंड्याचं लय महत्त्व कळते, आम्हाला कायद्याचंही महत्त्व कळते. आम्ही कोण्या झेंड्याचा अपमान करू शकत नाही, कारण की झेंडा हा कोणाचाही असो, कोणत्याही पार्टीचा असो, हा झेंडा आहे. त्यामुळे याईनं मारहाण केली, याच्यात काही दंगल झाली, त्याच्या हातात काड्या होत्या, आमचे माणसं पळाले आणि त्या आरोप घेऊन राहिले की आम्हाला मारलं. मग मारलं तर कुठं काय आहे, कुठं मेडिकल झालं त्यांचं? मेडिकल कुठं झालं त्यांचं, कोण केलं? आम्हाला सगळ्यात पहिले चौकशी पाहिजे. चौकशी ना करताना आमचे 11 पोरं आरोपी केले, का केले, आम्हाला याची माहिती पाहिजे.
गावंडगाव खुर्द येथे पहिलेच पंचशील ध्वज उभारण्यात आला होता. नंतर दुसरा पंचशील ध्वज उभारण्यामागचे कारण काय, असाही प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केलेला आहे.
मी जगदीश पोटे, गावंडगाव खुर्द येथील रहिवासी असून हा जो आता नवीन जो वाद झालेला, हा मुद्दाम हेतू पुरस्कारपणानं काहीतरी या राजकीय लोकांनी हे शिजून आणलेलं प्रकरण आहे. कारण की यांचा पहिला ध्वज आहे, त्या ध्वजामध्ये आम्ही 14 एप्रिल असो की शिवजयंती असो, प्रत्येक कार्यक्रमात, या लग्नात, प्रसंगात, मरणात आम्ही सगळे समातीने आई म्हणजे बहीण भाऊ मायलेका या एका गावाच्या नात्यानं आम्ही नांदत असताना गावात हा काही समाजकंटकांनी हा दुसरा ध्वज रोवण्याचा प्रयत्न केला. तिथं सर्व शाळेचे मुलं घेतात, तिथे शाळा आहे. इथं असतानाही त्यानं काहीतरी बाबा या गावात वाद निर्माण व्हावा त्यासाठी त्यानं हा विनाकारण वाद करून जातीवाद आमच्या लादलेला आहे. वास्तविक आमच्या तसं काहीच नाही आजपर्यंत झालेलं. आज काही आजच गाव ओपन झालेलं नाही आहे. 300 वर्षापासून, पण 400 वर्षापासून गाव आहे. या गावात आतापर्यंत कोणताच वाद झाला नाही, जातीवादाचा काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. या ध्वज असताना आम्ही त्या ध्वजात आम्ही तर नाचलो, उडलो. 14 एप्रिलले त्याच्या समोर असताना त्याने विनाकारण सार्वजनिक जागा जी आहे मुलांची खेळायची, हे जागा त्यांनी ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला. वास्तविक हा झेंडा नाही इथं, ना काही नाही, ना काही ना काहीच नाही तो. आणि काही नाही इथं वाद, कोणताच प्रकारचा वाद झाला नाही. फक्त हा ज्यांनी झेंडा रोवायचा वाद केला म्हणून आम्ही त्याला अडवलं. कुठे बा तुम्ही कसं काय करू शकता, तुमचा झेंडा आहे, तुम्ही तिथं काय करा, घराबरोबर प्रत्येक
पंचशील ध्वज उभारण्यामागे गावामध्ये जातीय दंगल घडून यावी व गावाचे वातावरण दूषित करावे असा डाव काही लोकांचा होता, असे ग्रामस्थांचे म्हणणे येत आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे आमचे गाव जातीवादी म्हणून ओळखल्या जाऊ लागले. जातीवादी नसून आतापर्यंत बंधुत्वाने राहिलेलो आहे. एकमेकांच्या सुखादुःखात आम्ही सहभागी झालेलो आहे. तर आमचे गाव जातीवादी कसे, असा प्रश्न स्थानिक नागरिकांकडून विचारला जात आहे.
बद्दल जो काही व्हिडिओ व्हायरल होत आहे की गावंडगाव खुर्द हे गाव बा जातीवादी आहे, जातीवादी आहे, जातीवादी आहे, हे जातीवादी म्हणणाऱ्या लोकांनी हे पहिले मला तर असं वाटतं की सिद्ध करून दाखवावं. कारण याआधी याच पंचशील ध्वजासाठी 1997मध्ये वाद झालेला होता. तो वाद आम्ही सामूहिकपणे निपटून त्यांचा पंचशील ध्वज आज रोजी हजर आहे. त्यानंतर काही समाजकंटकांनी या गावात वाद निर्माण व्हावा किंवा आपली राजकीय पोळी शेकून घ्यावी या उद्देशाने इथं हा कांड घडवण्यात आला, असं माझं मत आहे. आम्ही जर जातीवादी असतो किंवा हे गाव जर जातीवादी असतं तर आम्ही यांच्या शिवजयंती, भीमजयंती हे एकत्रित सामूहिक साजरी करून आम्ही यांच्या प्रत्येक मुलाच्या मुलीच्या लग्नात जातीने हजर राहून त्यांचं कार्य शेवटास नेलं. त्यांनी पण आमचं केलं, तर आमचा कोणताच वाद नव्हता.
परंतु यांनी काही लोकांची शिकवण म्हणावं की यांचं स्वतःचं म्हणावं, यांनी तो ध्वज डबल उभारण्याचा प्रयत्न केला. तरी काही काही लोकांनी हा वाद घडवून आणलाच. आम्ही हा वाद करण्याच्या अजिबात तयारीत नव्हतो. त्याच लोकांनी तिथं येऊन या लोकांना काळ्या मारहाण केली. तेच उलट आमचा व्हायला सांगतात की हे जातीवादी आहेत, हे असं करतात, यांनी आमचा झेंडा उपळला. तिथं कोणत्याच प्रकारचा झेंडा वगैरे नव्हता. आणि तुम्ही जे म्हणता की बाबा बौद्ध बांधवांना मारहाण केली, मारहाण केली, व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहून घ्या की त्यांच्या स्त्रिया काळ्या टेम्पे, कुराळा, भाले, इवे काय काय घेऊन आहेत तिथं, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघून घ्या. आणि ते जातीवादी आहेत की आम्ही जातीवादी आहोत, त्यानंतर ते आपण ठरवू.